नमस्कार, मी दमयंती, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण मकर संक्रांती विशेष तिळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे लाडू आज आपण पाक न करता बनवणार आहोत. तर हे लाडू बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो व झटपट होतात. चला तर मग अगदी कमी वेळेत आणि झटपट होणारे तिळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहूया. तर लाडू बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एका कढईमध्ये एक वाटी तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही कुठल्याही एका भांड्याने साहित्य सर्व मोजून घ्या. इथं मी मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी तीळ भाजून घेतलेले आहेत. हे तीळ भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम पूर्ण वेळ लोवर ठेवायची आणि तीळ असे खमंग तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही तीळ फास्ट गॅसवर भाजले तर तीळ कडवट लागू शकतात, त्याच्यामुळे लो फ्लेमवर हे चांगले फुलेपर्यंत व थोडे तडतडेपर्यंत भाजायचे आहेत. तर पहा, लो फ्लेमवर एक तीन ते चार मिनटं हे तीळ मी चांगले खमंग असे भाजून घेतलेले आहेत. तीळ फुलतात आणि छान असे याचा रंग बदललेला दिसतो. तर सर्व तीळ भाजून झालेले आहेत. गॅसची फ्लेम पूर्ण वेळ लोवर होती. आता आपण हे तीळ एका मोठ्या ताटात काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला या कढईमध्ये शेंगदाणे भाजायचे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे घेताना निवडून घ्यायचे, याच्यामध्ये खौट शेंगदाणे घ्यायचे नाहीत, नाहीतर लाडू खराब होऊ शकतात. त्याच्यामुळे शेंगदाणे घेताना व्यवस्थित निसून घ्यावेत. शेंगदाणे देखील आपल्याला मीडियम टू लो हीटवर छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही शेंगदाणे जेवढे लो फ्लेमवर भाजता तेवढे लाडू जास्त चविष्ट होतात. हे पहा, शेंगदाणे देखील आपले छान भाजून झालेले आहेत. आता हे देखील आपण एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ आणि पूर्ण थंड करून घेऊ. आता आपल्याला तीळ आणि शेंगदाणे पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. तर पहा, तीळ आणि शेंगदाणे दोन्हीही पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर प्रथम आपण शेंगदाणे घालूयात. तुम्ही हे खलबत्त्यात देखील किंवा उकळीमध्ये देखील कुटून लाडू करू शकता. तर इथे मी मिक्सरमध्येच हे बारीक करून घेतले. तर आपल्याला चालू बंद करत थोडे जाडसर असे शेंगदाणे बारीक करायचे आहेत आणि नंतर याच्यामध्ये आपण जे तीळ भाजून घेतले ते थंड झाल्यानंतर याच्यामध्ये घालून ते सुद्धा थोडे जाडसर असे बारीक करायचे आहेत, फार बारीक करायचे नाही आहेत. तर आता आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला हे थोडं जाडसरच बारीक करायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. तर ज्या वाटीने आपण तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी इथे मी गच्च भरून गूळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही किसूनही घालू शकता आणि आवडीनुसार थोडं कमी जास्तही घालू शकता. तर एक वाटी गुळात हे गोड होतात. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडासा गूळ आणखी देखील ॲड करू शकता. नंतर याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची, ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. आता हा जो गूळ आहे चिरलेला तो आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये गुळाचे काही खडे राहतात, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि चालू बंद करत किंवा पल्स मोडवर दोन तीन वेळेस फिरवून घ्यायचे.
तर सुरुवातीला आपण जे तीळ होते ते खूप बारीक केले नाहीत, ते गूळ मिक्स केल्यानंतर आपल्याला ते बारीक करायचे. तर मिश्रण फार जाडही ठेवायचं नाही आहे, अशा पद्धतीने आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स किंवा सुकं खोबरं भाजून घालू शकता. तर इथे मी फक्त शेंगदाणे आणि तीळ घातलेले आहेत, आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर आता आपलं हे लाडवाचं जे मिश्रण आहे तुम्ही पाहू शकता थोडं तेलकट झालेलं आहे, याच्यामुळे आपल्या लाडवाला छान बाइंडिंग येते. तर आता आपल्याला एखाद्या चमच्याने हे मिश्रण हाता हातावर मोजून घ्यायचे, म्हणजे एकसारखे लाडू येतात. तुम्ही अंदाजे घेतलात तरीही चालेल, मोठ्या चमच्याने घेतल्यानंतर सगळे लाडू सारखे येतात. तर आता आपल्याला हातावर असं याला दाबून ला लाडूचा आकार द्यायचा आहे. व्यवस्थित दाब देऊन हे लाडू आपल्याला वळवून घ्यायचे आहेत आणि नंतर याला हातावर गोलाकार करून घ्यायचं आहे. जर तुमचं मिश्रण ड्राय झालं तर लाडू वळले जाणार नाही. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला याच्यामध्ये एक दोन चमचे तूप घालायचे आहे. थोडं याला परत एकदा मिक्सरला पल्स मोडवर एक दोनदा फिरवून घ्यायचे आणि मग लाडू वळवून घ्यायचे. कधी कधी वेळेस जर गूळ फार वाळलेला असेल तर मिश्रण ड्राय होऊ शकतं. त्याच्यासाठी शक्यतो घेताना गूळ जो असतो तो हाताने सहज फुटेल किंवा मऊ असेल असा गूळ घ्यायचा, म्हणजे लाडू पटकन बांधले जातात. जर मिश्रण तुमचं ड्राय झालं तर थोडंसं तूप घाला, म्हणजे ते वळले जातील. तर आता आपल्याला अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व मिश्रणाचे जे लाडू आहेत ते वळून घ्यायचे आहेत. तर हे लाडू अगदी कमी वेळेत होतात आणि नवशिके देखील हे सहज बनवू शकतात, याच्यामध्ये पाक बनवण्याचं टेन्शन नाही. तर हे लाडू डायरेक्ट गूळ घालून तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. तर पहा, अगदी मस्त आणि चविष्ट असे आपले तिळाचे लाडू बनवून तयार आहेत. तर या मकर संक्रांतीला तुम्ही या पद्धतीने हे लाडू नक्की करून पहा, अगदी कमी वेळेत आणि झटपट होतात. एक लाडू मी मोडून दाखवते, पहा किती मऊसूद असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. तर हे लाडू अगदी कमी वेळेत होतात. सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, म्हणजे लाडू आपले व्यवस्थित बांधले जातील. तर तिळाचे लाडू आपले बनवून तयार आहेत. या पद्धतीने हे मकर संक्रांतीला नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या रेसिपीच्या सर्व अपडेट्स तुम्हाला भेटण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.